वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील गंगापूर येथे राजमाता अहिल्याबाई होळकर यांची पुण्यतिथी निमित्ताने सोहळा संपन्न. गंगापूर येथे राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या पुण्यतिथी निमित्त मातेचे पूजन, भजन, अभिवादन करण्यात आले. तसेच गावातून मिरवणूक काढण्यात आली. आरतीची मानकरी गावातील भजनी मंडळ यांच्या हस्ते करण्यात आले. सायंकाळी महाप्रसाद कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. तसेच कीर्तनाची सेवा स्वप्नील महाराज गडकर, भैया महाराज, विनायक महाराज, ज्ञानेश्वर महाराज, रामभाई महाराज, माणिक बोरकर, चिंतामण गरदरे, तानकू तुळशीराम गरदरे, काशीनाथ अप्पा वाघमोडे, यादव आप्पा बोरकर, वामन गरदरे, रामाभाई बोरकर, संतोष बोरकर, हिम्मत बोरकर, नानाभाऊ गरदरे, मोतीराम बोरकर, दयाराम गरदरे, बबन महाराज, प्रकाश गरदरे, गंगाराम बोरकर, विलास कारंडे, महेंद्र मारनर तसेच गावातील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगनभाऊ कोळेकर, साक्री. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.